नमस्कार मित्रांनो, का संध्याकाळचे टाईम झाला बघा. आमच्या जनावराचं खुराक पाणी झालंय. काय खातेत ना, त्यांना खायला पण ठेवलंय, दाखवतो तुम्हाला. हा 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 हे असं खूप सुंदर वातावरण आहे मित्रांनो. हो का, संध्याकाळचं वातावरण किती छान दिसतंय. हे काय इकडं घास पण टाकला पाठीमागं, आम्ही आज घराच्या पाठीमागं घास टाकला, गायला खायला टाकलंय. हे काय बोकड्या आमचा खातोय. तुळशी कोणी यायचं म्हणलं होतं, तुम्ही इथली इथंच लागले काय गडगड गडगुड कराय. हे काय गायला खायला टाकलंय, गायचं खायचं. घराकडे चाललोय आता, जरा दाखवतो. इकडं शेड आहे, जुनी बैलगाडी आमची. आमच्या वडिलांना लय नाद होता बैलाचा आणि गाडीचा, <laughs> लय नाद होता. खिलारी बैलन, गोरेन, गाडीन. हे जुनी गाडी वडिलाच्या काळातली. ठीक आहे, आमची आई आली रानातून, आता तुम्हाला दाखवतो मित्रांनो. रानातून आली आई आमची. ठीक आहे, आलात काय रानातून? मस्त उशीर झाला, दिवस गेला पार.
कवर राहायचं रानातच आता.
नाही, रानात तर कवर राहायचं आता, घराचं चुलीचं बघायचं ते.
दिवस टेकला की.
हा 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 पाठी घेऊन गेलते काय रानात?
रानात कवर आता.
भाकरी नेल्या असते.
हा.
हा, मग काय.
मग रानात काय.
चालतंय चालतंय चालतंय.
हा, मग.
चला मग काय, जावा जावा आता. हे काय अशी आमच्या आई रानात गेलती, रानातून आलेत आता. आम्ही रानातच गेलतो, पण आम्ही गाडीवर आलो, थोडं मोहरं आलो ना. अशी ही बैलगाडी आमची मोडकी झाली आहे, पण चाकं मोडले, साठी चांगली अजून. हा चला मित्रांना दाखवा म्हणलं संध्याकाळचं वातावरण कसं आहे. खूप छान आहे. ट्रॅक्टरलाच ते टायली करायची बारकी छोटी. एका ट्रॅक्टर बांधून ठेवला आहे. चला मित्रांनो, थांबतो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, फॉलो करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा मित्रांनो कसा वाटला चॅनल. चला मित्रांनो, बाय, थांबतो.